आणि शुभ सकाळ. काय चाललंय? शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग सर्वांना. झाला का चहा पाणी नाश्ता वगैरे? माझा तर काय नाश्ता वगैरे झाला नाही, चहा नाही पिले, काही नाही. रात्री तर तुम्हाला सांगितलंय गॅस संपला म्हणून, तर मी आले बिगर चहाचीच आता. आई ग, आता इथंच कामावर चहा घेणार, नाश्ता करणार. तर आता वाजले सव्वा सहा. तर चला आले कामावर. खूप गडबड असते, सकाळची धावपळ असते. आज सिलेंडर घ्यावा लागन, लवकर जावं लागन थोडंसं घरी, मग पुन्हा परत कामावर यावं लागन. पहिलंच अगोदर घेऊन ठेवलं तर मग काही टेन्शन येत नाही. हा दोन से सिलेंडर आहेत, पण विसरून गेलं, राहून गेलं. शिल्लक असलेलं बरं आपलं. आता पहिलं आता अगोदर शिल्लक ठेवत जाईन. आज एक घेतला का पुन्हा पंधरा दिवस महिन्याने पुन्हा एक घ्यायचा. पण कधी संपतोय अचानक, मग ते संपत कळत नाही ना आपल्याला, असं आहे त्याच्यामुळं. तर चला जाते आता, मस्त थंडगार हवा सुटली. हाय ग. चला आले आहे आता कामावर, एंट्री वगैरे करते, नंतर बोलते आता तुमच्याशी. आवरलं आहे माझं काम आणि आता घरी जायचं आहे मला आणि सिलेंडर घ्यायचं, स्वयंपाक करायचा थोडासा आणि मग नंतर पुन्हा कामावर येणार. तर चला मग कसा व्हिडिओ वाटला सांगा नक्की. चला बाय बाय. त्यांना आले बघा घरी मी आता. सिलेंडर येणार आहे आता, ते गॅसवाल्या काकांना फोन केला होता, तर येतात पाच मिनिटात. त्याच्यानंतर जेवण बनवते, पण मी आणलं याच्यामध्ये मग थोडंसं खायला, जेवण बनवस तर इडली आणि वडा आणलाय थोडासा आणि हे आणले ताक आणले. तर म्हणलं थोडंसं खाते. नाश्ता केला होता तसा कामात, पण म्हणलं चला आता थोडंसं काहीतरी खाऊन घेऊन म्हटलं मग घरातलं काम पण आवरण सगळं, जेवण पण बनवते, मग जायचं आहे परत पुन्हा कामावर.
एकशे अकरा.
दिलं त्या काकानेच लावून दिला, हे बघा इथं. आणि लाईट गेली तेवढ्यात, आता चालू करून बघितला, लावून दिला, हे बघा. आता जेवण बनवते, थोडासा नाश्ता करते काहीतरी, आणि तेवढ्यात लाईट गेली. आता ही लाईट आहे बरं का, हा बल्ब, हा चार्जिंगचा बल्ब घेतलेला आहे मी. हां, लाईट गेली तरी आपल्या घरात उजेड असतो. घेतलेला आहे साडेतीनशे रुपयाचा. आता एक आईला आणि त्यांना पण घेऊन जाईन जाताना दुसऱ्या वेळेस, ह्या वेळेस लक्षातच नाही राहिलं मला, त्यांना पण घेऊन जाईन एक बल्ब. तर चला आता जेवण वगैरे बनवते, थोडासा नाश्ता करते. कसा व्हिडिओ वाटला सांगा नक्कीच. गॅस नसल्यावर बाबा काय लय बेकारी. आता गावाला तरी गॅस संपला काय झालं तर आपण चुलीवर बनवू शकतो, गावाला काही टेन्शन नाही, इथं काहीच नाही चालत असं आहे. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.